निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पुणे कल्याणीनगर अपघात प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील टिंगरे यांची पुणे पोलिसांनी चौकशी केली. पुणे पोलिसांकडून तब्बल तीन ते चार तास आमदार सुनील टिंगरे यांची चौकशी करण्यात आली आहे. पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आमदार सुनील टिंगरे यांना चौकशीसाठी बोलावलं होतं. मात्र चौकशीमधून काय निष्पन्न झालं हे अद्याप समोर आलं नाही. पुण्यातील कल्याणीनगर परिसरात एकोणीस मेच्या पहाटे हा अपघात झाला होता. बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल यांच्या अल्पवयीन मुलानं भरधाव वेगात अलिशान पोर्शे कार चालवत दोघांचा जीव घेतला होता. अश्विनी कोष्टा आणि अनिश अवधिया या दोन तरुणांचा या घटनेत जीव गेला होता. बड्या बापाचा मुलगा असलेल्या अल्पवयीन कार चालकानं मद्याच्या नशेत कार चालवण्याचा आरोप आहे. अपघातानंतर अल्पवयीन कार चालक पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. मात्र घटनास्थळी उपस्थित असणाऱ्या नागरिकांनी त्याला पकडून मारहाण करत पोलिसांच्या हवाली केलं होतं. दरम्यान या संपूर्ण घटनेनंतर अल्पवयीन कार चालकाला वाचवण्यासाठी आमदार सुनील टिंगरे यांनी दबाव आणल्याचा आरोप आहे. अल्पवयीन कार चालकाची बाजू घेत आमदार सुनील टिंगरे येरवडा पोलीस ठाण्यात गेले होते असा देखील आरोप करण्यात येतोय. मात्र आमदार सुनील टिंगरे यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. माझ्या मतदारसंघात ही घटना घडल्यानं माहिती घेण्यासाठी गेलो होतो असं स्पष्टीकरण त्यांच्याकडून देण्यात आलंय. मात्र असं असलं तरीही या अपघाताशी संबंधित असणाऱ्या प्रत्येकाची पुणे पोलिसांनी चौकशी केली असताना आमदार सुनील टिंगरे यांना पोलीस चौकशीसाठी का बोलवत नाही असा प्रश्न वारंवार विचारला जात होता. मात्र आता पुणे पोलिसांनी तीन ते चार तास आमदार सुनील टिंगरे यांची या प्रकरणात चौकशी केल्याची माहिती समोर येते. चौकशीत नेमकं काय निष्पन्न झालं हे मात्र अद्याप स्पष्ट झालं नाही. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.